बोलू का? चालू केला का?
येस.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज मी स्वतः भेटून एन टी पी सीच्या चुकीच्या ध्येयधोरणामुळे जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार होतोय त्या अन्याय अत्याचारामुळे तिल्लाळ येथील शेतकरी नागू किसन धायगोडे गेली तीन वर्ष हा स्वतः प्रकल्पग्रस्त शेतकरी असून तीन वर्ष झाली त्याला त्या ठिकाणी नोकरीसाठी प्रयत्न करतोय, पण वेळोवेळी एन टी पी सीकडून त्याला उडू उडवाउडवीची उत्तरे, टोलाटोलीची उत्तरे त्या ठिकाणी दिली जातात. सध्याची दुष्काळी परिस्थिती, त्याच्या शेतीमध्ये झालेलं नुकसान व एन टी पी सीमध्ये करत असलेल्या नोकरीसाठी प्रयत्न या सगळीकडून अपयश आल्यामुळे आज त्याच्या डोक्यामध्ये आत्महत्येचे विचार येत आहेत आणि याची लेखी माहिती मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना स्वतः भेटून दिली आहे. आणि नागू किसन धायगोडे याला जर त्वरित नोकरी नाही मिळाल्यास, जर त्यांनी आत्महत्या केली तर या दुर्घटनेला एन टी पी सीचे बेजबाबदार अधिकारी या गोष्टीला जबाबदार असतील व त्याच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही एन टी पी सीची असेल अशी लेखी माहितीसुद्धा मी माननीय कलेक्टर साहेबांना दिलेली आहे. सध्याची दुष्काळी परिस्थिती, उर्वरित ज्या ज्या प्रकल्प शेतकरी आहेत ज्यांना नोकऱ्या मिळाल्या व ज्यांना मिळाल्या नाहीत अशाही शेतकऱ्यांना त्वरित नोकरी नोकऱ्या मिळाव्या व तिल्लाळ असेल, आहेरवाडी, बंकलगी, औज, हिपळे, होटगी स्टेशन, फताटेवाडी, होटगी गाव यातील जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, जे वेल एज्युकेटेड शिक्षण घेतलेले, वेल एज्युकेटेड झालेले जे तरुण तरुणी आहेत त्यांना तत्काळ त्या ठिकाणी नोकर भरती एन टी पी सीने करून घ्यावं व त्या ठिकाणी जे I T I केंद्र त्या ठिकाणी त्यांनी उभं केलं आहे त्या ठिकाणी ते तात्काळ I T I चालू करून त्या ठिकाणी प्रशिक्षण द्यावं व त्या प्रशिक्षण दिल्यानंतर स्थानिकांना त्याच ठिकाणी तिथंच त्वरित जॉब मिळावं व त्या प्रशिक्षणाचा फायदा हा स्थानिकांना व्हावा व यापुढे प्रकल्पग्रस्त शेतकरी या आसपासच्या तिल्लाळ, होटगी स्टेशन, फताटेवाडी, आहेरवाडी, हिपळे, औज या गावातील जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांनाही तात्काळ त्या ठिकाणी प्रशिक्षण देऊन नोकऱ्या द्यावं व अशा प्रकारे ही सर्व प्रकारची कार्यवाही तातडीनं करावी व एन टी पी सीमध्ये जो काही घोळ चालू आहे, जे काही चुकीचं कारभार चालू आहे, सगळी माहिती मी लेखी आज स्वतः भेटून कलेक्टर साहेबांना दिलेली आहे व एन टी पी सीनं माझ्या सर्व माझी मागणी म्हणजे आसपासच्या सर्व गावांची ही मागणी आहे, या सर्व ग्रामस्थांच्या मागण्या त्यांनी तत्काळ मान्य करून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना व सुशिक्षित बेरोजगारांना, खास करून स्थानिकांना नोकऱ्यामध्ये स्थानिकांना व प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना नोकरीमध्ये प्रथम प्राधान्य द्यावं व त्यांना तत्काळ नोकरी द्यावं व याची अंमलबजावणी जर लवकर नाही झाली तर आगामी काळात प्रकल्पग्रस्त शेतकरी व तरुण तरुणी यांचा एकत्र लढा आम्ही एन टी पी सीच्या विरोधात उभं करू, अशा प्रकारची मागणी मी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे व त्याला मा माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. याची नोंद एन टी पी सीने घ्यावं.
साहेब, आपल्याला आणखीन एक विचारायचं आहे की आपण जिल्हाधिकाऱ्याकडे प्रकल्पग्रस्त सर चारही गावाची लोकांना जे बेरोजगार आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत आणि अशिक्षित बेरोजगारसुद्धा आहेत, त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना तात्काळ नोकरी द्यावी ह्याची मागणी आपण ते कलेक्टर साहेबांना केली आहे का?
अशा प्रकारची स्थानिकांना नोकरीसाठी प्राधान्य द्यावं अशा प्रकारची लेखी मागणी मी स्वतः आज कलेक्टर साहेबांकडे केलेली आहे.
कलेक्टर साहेबांनी होकार दिला आहे का?
कलेक्टर माननीय कलेक्टर साहेबांनी माझ्या या मागणीला, माझी ही मागणी माझी एकट्याची नसून संपूर्ण ग्रामस्थांची व सुशिक्षित बेरोजगारांची, अशिक्षित बेरोजगार बेरोजगारांची व बाधित प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची मागणी आहे आणि या मागणीला माननीय कलेक्टर साहेबांनी अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे.
कंपनी स्थापन होत असताना जो मूळ करारपत्र केलेला आहे त्यात कंपनीने घोळ करून स्थानिकांची दिशाभूल केलेली आहे असं आपण साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे का?
या संदर्भामध्ये अधिक चौकशी केली असता शेतकऱ्यांची जी दिशाभूल आहे ती दिशाभूल दिशाभूल करार पद्धतीच्या माध्यमातून झालेली असेल तर त्या ठिकाणी माहितीच्या अधिकाराखाली आम्ही ती जी करार पद्धती ज्या प्रकारे झालेली आहे ते करार पद्धती माहितीच्या अधिकाराखाली आम्ही ती मागून घेऊन त्यावर सविस्तर अभ्यास करून एन टी पी सीमध्ये एन टी पी सीच्या विरोधात त्या ठिकाणी पुढील दिशा ग्रामस्थांमार्फत ठरवली जाईल.
एकंदरीत सुशिक्षित आणि अशिक्षित जे कोई कोणी प्रकल्पग्रस्त गावातील नागरिक आहेत, जे कोई बे कोणी बेरोजगार आहेत, त्या सर्वांना कंपनीने सामावून घ्यावं असं काही साहेबांनी निर्देश कंपनीला देणार आहेत का?
कं कंपनीचा कंपनीचा मूळ उद्देशच हेच आहे की स्थानिक लोकांचा विकास, स्थानिक ग्रामस्थांचा विकास, सुशिक्षित बेरोजगारांना काम व संपूर्ण आजूबाजूचा जो परिसर आहे त्या संपूर्ण आजूबाजूच्या परिसराचा व सर्व गावकऱ्यांचा व सर्व गावांचा विकास हाच कंपनीचा त्या ठिकाणी स्थापन होण्याचा मूळ उद्देश आहे आणि यालाच प्रथम प्राधान्य कंपनीने द्यावं, एन टी पी सीने द्यावं.
धन्यवाद अनिल धायगुडे साहेब, आपण आम्हाला मुलाखत दिलीत त्याबद्दल आपण आम्ही शतशः आपले धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.